मागील वर्षी नोव्हेंबरमध्ये उत्तर प्रदेशातील अंजुनावारच्या तरुणीने पाकिस्तान गाठत पाकिस्तानी नागरिक लग्न केलं होतं तसाच प्रकार ठाण्यामध्ये उघड झाला आहे मागील वर्षी नोव्हेंबरमध्ये उत्तर प्रदेशमधील अंजुनावारच्या तरुणीने पाकिस्तान गाठत पाकिस्तानी नागरिक सोबत लग्न केलं होतं भारताना खिजवण्यासाठी पाकिस्तानच्या आय एस आयने या दोघांचं फोटोशूट करून सोशल मीडियावरती व्हायरल देखील केलं होतं अगदी तसाच प्रकार ठाण्यामध्ये घडला आहे ठाण्यातील तरुणीने पाकिस्तानात जाऊन लग्न केलं आहे सोशल मीडियावर पाकिस्तानी तरुणाशी तिची ओळख झाली होती त्यांचं रुपांतर प्रेमात झालं होतं यानंतर तिने गपचूप पाकिस्तान गाठले आणि तिकडे लग्न उरकून ती पुन्हा अंजू सरकीच भारतात आली आहे फेसबुकवर झालेल्या ओळखीनंतर ठाण्यातील एका तरुणीने ठाणे ते पाकिस्तान प्रवास करत पाकिस्तानातील एबोटाबाद येथे जाऊन लग्न केलं काही महिने त्या व्यक्तीसोबत राहिली ती सतरा जुलैला भारतात परतली आहे ठाणे पोलिसांना याची खबर मिळताच तिला पोलीस ठाण्यात बोलावून तिची चौकशी सुरू केली आहे सनम खान असं तिचं या तरुणीचे नाव असून पोलीस पुढील तपास करत आहेत है। सीमा हैदर ही महिला गेल्या वर्षी भारतात आली होती ती देखील फेसबुकवरील ग्रेमवर ओळख झाल्याने पती आणि मुलांना सोडून भारतात आली होती यान तर होते। आता सनम या तरुणीने पाकिस्तानात जात तेथील व्यक्तीशी लग्न केलं आहे पाकिस्तान हा भारताविरुद्ध कडक कारस्थान करणारा देश आहे त्यामुळे देशाच्या सुरक्षेला धोका असल्याने सनम ही खरोखरच लग्न करण्यासाठी गेली होती की हेरगिरी किंवा अन्य काही कारणासाठी गेली होती याचा तपास पोलीस करत आहे दोन हजार बावीस मध्ये नाशिक मधील तरुणीनेही दुबईमध्ये लिबिया मार्गे पाकिस्तान घाटात लग्न केलं होतं तिच्या पालकांनी ती हरवल्याची तक्रार देखील दिली होती गेल्या वर्षी ऑगस्ट मध्ये ती भारतात परतल्यानंतर खरे भिंग उघड झाले होते या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन वर्तनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यान त्या अनुषंगानं सर्व स्तरावर पोलीस अधिकचा तपास करत आहेत त्या अनुषंगानं सविस्तर तपास वर्तनगर पोलीस करत आहेत अनुषंगाने तपास सुरू आहे अधिकची माहिती आम्ही तपास पूर्ण झाल्यावर देऊ ती सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला नंतर देऊ